राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे केवळ राजकीय नेते नाहीत, तर ते व्यवहार्य राजकारणाचा अभ्यास असलेले नेते देखील आहेत. अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाने आपल्या तंत्रस्नेही असल्याचा परिचय देत प्रत्येक प्रभागात आघाडी घेतली असल्याचं चित्र दिसून येत आहे. महानगरपालिका निवडणुकीत प्रचार पद्धतीत बदल दिसतोय. Facebook, WhatsApp, Instagram reels, YouTube याद्वारे प्रचार होतोय. मोबाईलच्या स्क्रीनद्वारे मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न तसेच गल्लीबोळातही प्रचाराची ओळख ठेवत प्रत्येक प्रभागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार सौ सुलभाताई खोडके व आमदार संजय खोडकेंच्या नेतृत्वात प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. अशातच आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी प्रभाग क्रमांक 3 नवसारी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रिया धनाडे, परवीन बानो, मोहम्मद फारूक, संकेत महल्ले, प्रशांत डवरे यांच्या समवेत पायदळ रॅलीत सहभागी होऊन स्थानिक नागरिकांशी संवाद साधित आपले अमूल्य मत घड्याळास देण्याचे विनंतीपूर्ण आवाहन केलंय. या दरम्यान सुलभाताई खोडकेंनी मिलिंद कॉलनी, न्यू हनुमान नगर, छत्रसाल नगर, श्री गणेशपेठ परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पायदळ प्रचार रॅली मार्गक्रमण करीत असताना काळ बदलतोय, चौकट बदला असा संदेश देत प्रचंड आत्मविश्वासाने परिपूर्णता, वैचारिक स्पष्टता, कृती, जनसामान्यांमध्ये संपादन केलेला विश्वास आणि गरज पडल्यास पुढे येण्याची तयारी यातून नेतृत्व विकसित होतं. यातून शोध आणि बोध घेऊन प्रभाग क्रमांक 3 नवसारीच्या विकासात योगदान देण्यासाठी आणि आव्हानांमध्ये स्थिर राहण्यास वचनबद्धता, कठोर परिश्रम, सातत्य, जबाबदारी आणि परिणामांवर लक्ष केंद्रित करीत जबाबदारी आणि उद्देशाची स्पष्टता व्यक्त करीत चारही उमेदवारांना विजयी करण्यासाठी घड्याळ चिन्हाचे बटन दाबून विजयी करण्याचा आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी नवसारी प्रभागवासियांना विनंतीपूर्ण आवाहन केलंय. तदनंतर प्रभाग क्रमांक 9 SRPF Wadali येथील प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार विजय बाभुळकर, ममता आवारे, रेणुका पवार यांच्यासोबत स्थानिक परिसरात आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी प्रचार रॅलीत सहभागी होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिशन अमरावती महानगरपालिका 2026 व्हिजन विकासाचे गतिमान अमरावतीचे विस्तृत माहिती मुद्रित नम्र निवेदन जनतेला सोपवीत संवाद साधलाय. अमरावती महानगरच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास बाळगून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नव्या परिवर्तनाचा बिगुल फुंकला असताना या कार्यात SRPF Wadali प्रभागवासियांचा सकारात्मक प्रतिसाद दिसून येत असल्याचं चित्र यावेळी जागोजागी दिसून आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दुपट्टे परिधान केलेले पुरुष, महिला, कार्यकर्ते आमदार सौ सुलभाताई खोडकेंचे आश्वासक नेतृत्व, घड्याळ चिन्हाचे कट्सआउट उंचावीत पायदळ रॅलीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांचा अखंडित उत्साह, विकास पदोपदी म्हणूनच राष्ट्रवादी असा चैतन्यदायी जय जयकार यावेळी प्रभाग क्रमांक 9 SRPF Wadali प्रभागात स्थानिकांच्या साथीने घड्याळाचे काटे वेगात फिरायला लागल्याने हे दृश्य नक्कीच दिलासादायी ठरलं होतं. यासोबतच सोमवार दिनांक 12 जानेवारी रोजी मावळत्या सूर्याच्या साक्षीने प्रभाग क्रमांक 2 संत गाडगेबाबा पीडीएमसी प्रभागात आमदार सौ सुलभाताई खोडकेंनी आपल्या गतिमान प्रचार यंत्रणेचा परिचय देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार रवी वानखडे, राजश्री मोहन क्षीरसागर, मिनल योगेश सवई, प्रमोद महल्ले यांच्या पायदळ प्रचार यात्रेत सहभाग नोंदवीत स्थानिकांना घड्याळ चिन्हाला मतदान करण्याचे विनंतीपूर्ण आवाहन केलंय. भुकेल्यांना अन्न व तहानलेल्यांना पाणी आपल्या दशसूत्रीचं महत्त्व पटवून देत स्वच्छता असो की रुग्णसेवा तसेच परोपकाराची महती संपूर्ण विश्वाला पटवून देणाऱ्या कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेस सर्वप्रथम आमदार सौ सुलभाताई खोडके व यश खोडके यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चारही उमेदवारांनी पूजन व माल्यार्पण केल्यानंतर या पायदळ प्रचार यात्रेला सुरुवात झाली. या दरम्यान त्यांनी वडाळी परिसरात तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महात्मा ज्योतिबा फुले आदींसह थोर महापुरुषांच्या प्रतिमेस सुद्धा माल्यार्पण करीत त्यांनी विनम्र अभिवादन केलंय. जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी आणि त्या सोडविण्यासाठी संवेदनशीलतेने समस्यांकडे पाहणं गरजेचं असतं, म्हणजे समस्याग्रस्तांच्या भावनांशी नाते जोडणं महत्त्वाचं असतं. नेमकी ही बाब हेरीत आमदार सौ सुलभाताई खोडकेंनी संवेदनशीलता, संयम आणि नियोजनाची उपजत कला या त्रिसूत्रीचा अवलंब करीत अखंडित जनसंपर्क तसेच जनसामान्यांच्या आशीर्वादाच्या बळावर कोट्यवधींच्या विकास कामांची पूर्तता तर केलीच, यासोबतच लोककल्याणकारी योजनांचा समाजातील अंतिम घटकाला लाभ होण्यासाठी असलेली कटिबद्धतेची त्यांनी वेळोवेळी सर्वांनाच प्रचिती आणून दिली. याचीच परिणिती म्हणून प्रभाग क्रमांक 2 संत गाडगेबाबा पीडीएमसी प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या पायदळ प्रचार रॅलीत सहभागी झालेले ज्येष्ठ नागरिक, महिला, युवा वर्ग यांचा सक्रिय सहभाग दिसून आला. स्थानिक प्रश्नांवर चर्चा असो की मतदारांशी थेट संवाद, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी घरभेटी आणि कोपरा बैठकीतून तसेच आमदार सौ सुलभाताई खोडकेंच्या नेतृत्वात जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत त्यांच्याशी हितगुज साधल्याचं चित्र यावेळी दिसून आलंय. या प्रचार पायदळ रॅलीचे झालेले जागोजागी स्वागत, कार्यकर्त्यांचा उत्साह, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जाहीरनामा प्रतवितरण केलं जात असताना आबालवृद्ध यांच्याद्वारे केले जाणारे अवलोकन, नागरिकांच्या प्रतिसादाला घेऊन दोन्ही हात जोडून आमदार सौ सुलभाताई खोडकेंनी व्यक्त केलेली कृतज्ञता, मतदारांच्या मनावर प्रभाव टाकण्यासाठी रॅली दरम्यान अनेक ठिकाणी उत्साहपूर्ण वातावरण, रॅलीमध्ये सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी झेंडे, बॅनर उंचावीत व घोषणा देत असल्याने संपूर्ण वातावरण घड्याळमय झालं होतं. यावेळी यश सुलभा संजय खोडके यांच्या समवेत प्रभाग क्रमांक 2 संत गाडगेबाबा पीडीएमसी प्रभाग, प्रभाग क्रमांक 3 नवसारी तसेच प्रभाग क्रमांक 9 एसआरपीएफ वडाळी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सदस्य व पदाधिकारी तसेच स्थानिक परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनींसह युवक युवती या पायदळ रॅलीत सहभागी झाले होते. Bureau report, RCN news.